Maharashtra एटीएसने पुण्यात मोठी कारवाई करत कोंढवा परिसरातून जुबेर हंगरकर या संशयित दहशतवाद्याला अटक केली आहे. प्राथमिक माहितीनुसार त्याचा थेट अल कायदा या आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचा संशय आहे. एटीएसनं काही दिवसांपासून या परिसरावर बारीक नजर ठेवली होती आणि याच दरम्यान मोठ्या प्रमाणावर छापे टाकून इलेक्ट्रॉनिक उपकरणे, संशयास्पद साहित्य व कागदपत्रे जप्त करण्यात आली होती. या तपासातूनच जुबेर हंगरकर पर्यंत एटीएस पोहोचली. याचाच आढावा घेतलाय पुण्यातून आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी. पाहूयात.
दोन हजार तेवीसमध्ये अटक केलेल्या आरोपीकडून मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने एटीएस पथकाने संपूर्ण Maharashtra त काही दिवसापूर्वीच एकाच वेळेस कारवाई करण्यात आली आणि यानंतर पुण्यातील अठरा ठिकाणी छापेमारी करण्यात आली होती. या छापेमारीत अठरा मोबाईल आणि दहा लॅपटॉप जप्त करण्यात आले होते. यानंतर ही माहिती पुढे गेली आणि यानंतर पाहायला गेलं तर आज आपण आता सध्या कोंढवा या भागात आहोत आणि कोंढवा भागात काल एटीएस पथकाकडून एक मोठी कारवाई करण्यात आली. पुण्यातील कोंढव्यात एका संशयित दहशतवाद्याला अटक करण्यात आली असून याचा थेट अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंध होता असा संशय आहे. जुबेर हंगरकर असं या अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून या व्यक्तीला कोंढवा परिसरातून अटक करण्यात आली आहे. त्याचा संबंध थेट अल कायदाशी आहे अशी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एटीएसने कारवाई करण्यापूर्वी या भागावर नजर ठेवली होती आणि शिवाय काही दिवसापूर्वी येथे मोठ्या प्रमाणावर छापेही टाकण्यात आले होते. यात इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक उपकरणे, संदिग्ध साहित्य व दस्तावेजी जप्त करण्यात आले होते. त्यावरून एटीएस जुबेर जुबेर हंगरकर पर्यंत पोहोचल्याची माहिती प्राथमिक तपासात मिळत आहे. अटक झालेल्या आरोप आरोपीचा संबंध अल कायदाशी असल्याची एटीएस सूत्रांनी माहिती सांगितली आहे. कारवाई राज्यातील दहशतवादी आणि आतंकवादी नेटवर्कच्या बाबतीत महत्वाची मानली जात आहे. यामुळे मोठ्या घातपाताचा जो डाव होता तो उधळल्याचेही यावेळेस बोलले जात आहे. नेमकं पाहायला गेलं तर यानंतर या जो जो काल जो दहशतवादी संशयित दहशतवादी जो अटक करण्यात आला आहे याला काल न्यायालयात हजर केला आहे आणि चार नोव्हेंबर पर्यंत त्याला कस्टडी मिळाली आहे. आता नेमकं एकंदरीत पाहायला गेलं तर आता पुणे हे दहशतवादी केंद्र बनत आहे का हे आता आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.